करवीर तालुक्यातील विविध सेवा संस्था, शाळा, शासकीय कार्यालयांमध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त विविध उपक्रम पार पडले. काही शाळांमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांसह विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे अध्यक्ष आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. आपला देश जागतिक स्तरावर बलशाली देश म्हणून सक्षम करण्यासाठी पंतप्रधान मोदी प्रयत्नशील आहेत. देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलंय त्यांच्या स्मृती चिरंतन ठेवण्याची गरज असल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. सांगरुळ ग्रामपंचायत प्रांगणात गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी लोकनियुक्त सरपंच शीतल खाडे, उपसरपंच सचिन नाळे यांच्यासह सदस्य उपस्थित होते. सांगरुळ शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल खुपिरे शाळेत सत्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. दहावी बोर्ड परीक्षेत प्रथम आलेल्या मुलांच्या पालकांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती.